नमस्कार मित्रांनो, हे आमचं निसर्गरम्य वारे बीच. मी आता आलो आहे समुद्रकिनारी. माझ्या एका मित्राला फिश टँकमध्ये ठेवण्यासाठी शंख शिंपले पाहिजेत आणि या आमच्या वारे बीचवर, बीचच्या कोपऱ्यावरती या खडप जे आहे, या क खडपाचं खडपामध्ये म्हणजे वरती खूप खूप मोठ्या प्रमाणात शंख शिंपले असतात. ते फिश टँकमध्ये माझ्या मित्राला शंख शिंपले ठेवण्यासाठी मी आज आ आ शोधण्यासाठी इथे आलो आहे. बघूया आपल्याला का मिळतात काही शंख शिंपले ते. हे बघा, इथे शंख शिंपले पडलेले आहेत, ते आपण गोळा करूया.
हे बघा, इथे तर खूपच आहेत. हे बघा मित्रांनो, तर बघा मित्रांनो, पाच तीन दोन तीन मिनटामध्ये किती शंख शिंपले आपल्याला मिळाले ते. आणि त्यांचे वेगवेगळे आकार पण बघू शकता. हा बा हा कसं म्हणजे ह्याला आम्ही खुबे बोलतो, खुबे. हे बघा, हे खुबे. हां, हा हा खुबा बघा, याचा आकार बघा. असे वेगवेगळ्या प्रकारचे हे शंख आहेत आणि शिंपल्या पण आहेत. तर आपल्याला फिश टँकमध्ये ठेवण्यासाठी हे इथं आप म्हणजे आम्हाला हे मोफत मिळतात. या या किनाऱ्यावरती नेहमीच असतात इथे, म्हणजे ह्या दगडामध्ये ही जी जागा आहे. पण मित्रांनो, भरतीच्या वेळी इथे येऊ नका, कारण इथे खूप जोरात पाणी असतं. आता ओटी आहे. तर चला मित्रांनो, आपलं काम झालं. <laughs>